बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. हिमायतनगर शहरातून एक अत्यंत धक्कादायक बातमी पुढे येत आहे. हिमायतनगर शहर चिखलमय रस्त्यामुळे खाजगी स्कूल व्हॅन घसरली, विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात, प्रशासन कधी जागे होणार? हिमायतनगर शहरातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था ही आता अपघातांचे कारण ठरू लागली आहे. शहरातील विविध भागांमध्ये रस्ते चिखलाने भरलेले असून मोठमोठे खड्डे वाहन चालकांसाठी आता जीवघेणे ठरत आहेत. आज सायंकाळी शाळेतून येणाऱ्या विद्यार्थ्यांची एक स्कूल व्हॅन महात्मा फुले चौक या रस्त्यावरून येत असताना चिखलमय रस्त्यावरून अचानक घसरून रस्त्याच्या कडेला गेली. सुदैवाने मोठा अनर्थ टळला आणि कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेमुळे पालकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी यापूर्वी अनेक वेळा नगर प्रशासनाला तक्रारी करूनही रस्त्यांची डागडुजी किंवा सुधारणा करण्यात आलेली.